हॅलो मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊजची कटिंग एकदम सोप्या पद्धतीत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप नका करू. थर्टी फोर छातीचा हे ब्लाऊज आहे चेस्टचा. आपला हा अस्तरचा कपडा आहे. आपण अस्तरच्या कपड्यावर ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. मी ब्लाऊजचं मेजरमेंट समोर दिलं आहे. पूर्ण उंची बारा आहे, छाती चौतीस आहे, कमर अठ्ठावीस, शोल्डर पाच, पुढचा गळा साडेपाच, मागचा गळा आठ, बाहीची उंची नऊ आणि बाहीची रुंदी साडेचार. आता आपण छातीचा चौथा भाग साडेआठ होतो आणि दीड इंच आपण शिलाई मार्जिन घेतलं तर दहाची घडी घालून घेऊया आपण अस्तरची. आता मी दहाची घडी घालून घेतले, अस्तर फोल्ड करून घेतले. बंद बाजू माझ्याकडे, ओपन बाजू समोरच्या साईडला. इथं आपण कपडा व्यवस्थित सरळ करून घेऊया. कमी जास्त असलेला आपला आपला कपडा सरळ होईल. जो क्रॉस कपडा आहे तो मी कट करून घेतला. आता इथं आपण बारा प्लस एक इंच तेरा, म्हणजे एक इंच जास्त घ्यायचं असतं तर तेराला वरी मार्किंग करून घेईन. समोरच्या साईडला पण आपण तेराला मार्किंग करून घेऊया. आता आपण इथं स्केलनी चॉकनी लाईन मारून घेऊया. व्हाईट चॉक आहे, एवढं दिसत नसेल, थोडं डार्क करून घेते मी. आता आपलं शोल्डर आहे पाच इंच, तर पाच इंचाला इथं मार्किंग करून घेऊया. गळा रुंदी आपण दोन इंच घेऊया. आपला मुंडा आहे साडेपाच, तर साडेपाचला आपण मार्किंग करून घेऊया. दोन्ही साईडला साडेपाचला मी मार्किंग करून घेतले. आता आपण इथं बॉक्स बनवून घेऊया. इथं पण आपलं वरच्या एवढंच पाच आलंय का बघूया. आपलं जास्त कपडा अलीकडच्या साईडला नाही आलं का बघायचं. दीड इंच आपण मुंड्याला आकार देण्यासाठी मागच्या भागासाठी दीड इंच घेतो. छातीचा चौथा भाग आपण इथं साडेआठला मार्किंग करून घेऊया. साडेआठला इथं मी मार्किंग केली. पुढं आपला दीड इंच एक्स्ट्रा कपडा आहे तो साईडला ठेवला. खालच्या साईडला आपला कमरेचा चौथा भाग सात इंच प्लस एक इंच आपण इथं मार्किंग करून घ्यायची आणि पुढचा कपडा एक्स्ट्रा आहे तो शिलाई मार्जिनसाठी ठेवायचं. आता आपला गळा आहे आठ इंच मागचा गळा, तर साडेआठला मार्किंग करायचं, कारण अर्धा इंच आपला शोल्डरमध्ये जाते. पुढचा किंवा मागचा गळा घेताना आपण ब्लाऊजची गळ्याची उंची घेतल्यावर त्याच्यात अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं, कारण ते दोन्ही साईडला आपलं शोल्डरमध्ये जाते. नाहीतर काय होईल, आपल्या गळ्याची उंची कमी होईल. शोल्डरच्या सेंटरमध्ये इथं मी टेक्ससाठी मार्किंग करून घेतली, मुंड्याचा आकार देऊन घेतला. साडेपाचच्या सेंटरला म्हणजेच पावणे तीनला मार्किंग करून घ्यायची आणि मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. मागच्या वेळी टेक्स आपण एक इंचाची घेतो. गळ्याच्या खाली आपण टेक्सची उंची घ्यायची.
आता आपला पूर्ण ब्लाऊज आखून झालंय. पूर्ण उंची घेतली, शोल्डर घेतला, मुंडा घेतला, गळा घेतला, पाठीमागचा भाग झाला, आपण कटिंग करून साईडला ठेवून दिला. आता पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी आपण तेरा इंच घेतला तर पुढच्या भागासाठी चौदा इंच घेऊया. दोन्ही साईडला आपण चौदा इंचाला मार्किंग करून घ्यायचे. चौदा इंचाला इथं मी लाईन मारून घेतली. शोल्डर आपलं पाच होतं तर इथं पण आपण पाचला मार्किंग करून घेऊया. अगोदरचा आहे कट केलेला त्या ठिकाणीच आपण आणि दोन इंच आपण गळा रुंदी घेऊया. साडेपाच इंच आपण मुंडा घेऊया. चौतीसचा ब्लाऊज आहे, साडेपाच आपणाला मुंडा बरोबर आहे. पुढच्या भागासाठी मुंड्याचा आकार देण्यासाठी एक इंच घेऊया. आता आपलं चेस्टचं मेजरमेंट साडेआठ प्लस दीड इंच पुढच्या साईडला, खालच्या साईडला पण आपण त्याच पद्धतीनं साडेआठला मार्किंग करून शिलाई मार्जिनची लाईन मारून घेतली. पुढच्या भागाचा मुंड्याचा आकार दिला. आता आपला ब्लाऊजचा पुढचा गळा साडेपाच आहे तर आपण सहा इंचाला इथं टिक करून घेऊया आणि गोल गळ्याला आकार देऊया. आता क्रॉसपट्टीसाठी आपण अडीच इंचावर मार्किंग करूया, कारण आपला हा बारा उंचीचा तयार ब्लाऊज आहे. तर मागच्या भागासाठी तेरा आणि पुढच्या भागासाठी चौदा घेतले. अडीच अडीच इंच दोन्ही साईडला मार्किंग करून रेषा ओढून घेतली मी. आता इथं अर्धा किंवा पावणा इंच तुम्ही वरच्या साईडला घेऊन क्रॉसपट्टीचा आकार देऊ शकता. शोल्डरच्या सेंटरमध्ये टेक्ससाठी मार्किंग करायचं. मधल्या टेक्ससाठी आपण पावणा पावणा इंच एक किंवा सव्वा इंचाची मधली सेंटरची टेक्स घ्यायची. दोन्ही टेक्समधलं दीड इंच अंतर ठेवलं. ह्या साईडला पण दीड इंच अंतर ठेवून मी तिथं टिक करून अशा पद्धतीनं आडवी टेक्सला मार्किंग केली. तिथून पण दीड इंच अंतर घेतलं आणि अशा पद्धतीने बघा चारही टेक्स आपल्या बरोबर आलेत. काय समजत नसेल तर कमेंटमध्ये विचारा. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ब्लाऊज कट करून घेतला, मागचा भाग, पुढचा भाग, क्रॉस पट्टी, काच बटनच्या पट्ट्या काढून घेतल्या मी. आपण आता हे साईडला ठेवून घेऊया आणि बाहीची कटिंग करून घेऊया. आपल्या बाहीची उंची आहे नऊ इंच. आपण अस्तरचा ब्लाऊज आहे तर एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं, दहा इंच घेऊया आपण. तुमचा जर साधा ब्लाऊज असला तर खालच्या साईडला एक इंच घ्यायचा आणि वरच्या साईडला अर्धा इंच, म्हणजे उंचीपेक्षा आपण दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं. आणि अस्तरचा ब्लाऊज असला तर खालच्या साईडला अर्धा इंच, वरच्या साईडला अर्धा इंच, एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा. साधा ब्लाऊज असला तर फोल्डिंग खाली फोल्डमध्ये आपल्याला एक इंच जाते, त्याच्यासाठी दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं. आता आपल्या ब्लाऊज बाहीची रुंदी ही छातीचा चौथा भागामधून अर्धा इंच मायनस करायचं. साडेआठमधून आपण अर्धा इंच मायनस केलं तर आठ इंच येतो. हे दीड इंच शिलाई मार्जिन घे घेतल्या घेतल्यासाठी हे टीप आहे. तर तुम्ही दोन इंच घेत असाल तर तुम्ही पूर्ण छातीचा चौथा भाग बाहीची रुंदी घेऊ शकता. आता दहा इंचाला वरी मी दोन्ही साईडला मार्किंग करून घेतली, त्या साईडला पण आपण मार्किंग करून घेऊया. साडेतीन इंचावर बाही डाऊन करून घेतली मी.
आपण मधल्या साईडला दीड इंच जो शिलाई मार्जिन घेतो तिथं मार्किंग करून घेऊया. बाहीचा डिटेलमध्ये व्हिडिओ बघायचा असला तर माझ्या चॅनलवर आहे, तो जाऊन नक्की बघा. खूप सोप्या पद्धतीत सांगितलं आहे मी. आता इथून आपण दीड इंच जिथं मार्किंग केलं त्याचं सेंटर काढून घेऊया. इथं एक आणि दोन इंचावर बाहीच्या उंचीपाशी मार्किंग करून घ्यायची. मागच्या भागासाठी दोन इंचावर आणि पुढच्या भागासाठी एक इंचावर अशा पद्धतीनं आपण बाहीचा आकार देऊन घेऊया. थोडं डार्क करून घेते मी. आता आपली बाही बाहीची रुंदी आहे साडेचार प्लस दीड इंच आपण शिलाई मार्जिन घेतली. आता आपली बाही आखून झाली, आपण कट करून घेऊया. खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. काही समजत नसेल तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जो एक्स्ट्रा कपडा आहे तो मी कट करून घेते. बाहीच्या सेंटरला आपण कट करून घेऊया. तर बाही खोलून पुढचा भाग जो आपण आकार दिलेला असतो तो कट करून घ्यायचा अशा पद्धतीनं. आता आपल्या पूर्ण ब्लाऊजची कटिंग झाले. आता हा ब्लाऊज पीस आपण अस्तरचा कपडा आपण ब्लाऊज पीसवर ठेवून कटिंग करून घेऊया. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे.